何々たことにする。たことにする。 Grammar pattern लक्षात ठेवत असताना आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा कशाबरोबर तो आला हे लक्षात घेणं गरजेचं आहे. कोतोनी सुरू, ता कोतोनी सुरू, व्हर्बचा पास्ट टेन्स आहे आणि कोतोनी सुरू असा ग्रामर पॅटर्न आहे. तो कसा लक्षात ठेवायचा? सगळ्यात पहिल्यांदा आपण मिनिंग बघून घेऊयात. मिनिंग आहे होंतो वा सोじゃないけど何々というふりをする。ふりकरणं म्हणजे काय की ढोंग करणं. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे ना ढोंग केलं जातं. ठीक आहे, म्हणजे मला खूप जास्त जपानी येतं. ठीक आहे, येतंय का ऍक्च्युअल मध्ये? सो that is ढोंग. ओके, सो होंतो वा सोじゃないけどम्हणजे खरं सांगायचं तर तसं आहे का? नाहीये. तसं असल्याचं ढोंग करणं. ठीक आहे, फॉर्मेशन बघू आणि लगेच रईबून बघूया. ताकेई कोतोनी सुरू. ठीक आहे, व्हर्बचा पास्ट टेन्स लावला या ठिकाणी, ता फॉर्म आहे कोतोनी सुरू. पुढे काय केलंय? नाई केई देस ने, नाई केई मध्ये नाकात्ता कोतोनी सुरू. ठीक आहे, ता कोतोनी सुरू, नाकात्ता कोतोनी सुरू अशा पद्धतीने वापरला जातो. अतिशय सिंपल आहे. रेबुन ओ मिते मिमाशो. 一番最初は何ですか？このわは、そうですね。このわは秘密です。ही जी काही हाणाशी आहे ती कशी आहे? हिमित्सू आहे, सिक्रेट आहे. 聞かなかったことにしてください म्हणजे तुम्ही काही ऐकलंच नाहीये असं समजा. ठीक आहे, समजा मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की JLPT N1 मध्ये मानतेंनी मी पास झाली. ठीक आहे? पण कोनो हानाशी वा聞かなかったことにしてください. पण ही गोष्ट तुम्ही ऐकलीच नाहीये अशी ठेवा, कोणाला मला आता सांगायचं नाहीये. ठीक आहे, सो अशा पद्धतीने वापरलं जातं. This story is a secret. So काय, please pretend you never heard it. So अशा पद्धतीने हा ग्रामर पॅटर्न वापरला जातो. ज्या नी देस ने रेबुन नी मिते मिमाशो. योजी गा आरू करा, मला काय आहे, एक वेगळं काम आहे, योजी आहे, माझं ठरलेलं एखादं स्केड्यूल आहे, तर त्याच्यानुसार काय करायचं, शिकवतो का वाटता कोतनी शिते खायचं. मला घरी एक काम आहे अर्जंट, त्याच्यामुळे मी काय केलं, हा माझं काम झालेलं आहे ऑफिसमधलं असं म्हणून मी काय केलं, खायत. बऱ्याच वेळा असं होतं ऑफिसमध्ये भरपूर कामं पडलेली आहेत, पण अचानक आपल्याला एखादं काम आठवतं, हा चला चला आता हे काम झालंय, असं आता मला काय करायचंय, प्रिटेंड करायचंय, ढोंग करायचंय आणि जायचं आहे. 用事があるから仕事が終わったことにして帰った。じゃあ次ですね。
友達が書いた作文を自分が書いたことにして提出しました。これがあるんですね。そうですね。大学の時とか、学校でもそういうふうに、なんかあったことがあるんですね。何ですか？友達が書いた作品ですね。作文ですね。作文は何ですか？エッセですね。友達が書いた作文を自分で書いたことにして、मी काय केलंय प्रिपेअर? की माझ्या मित्राने लिहिलेला जो काही एसे आहे तो मीच लिहिलाय. असं मी काय केलंय? सांगितलेलं आहे. आणि तेईशुत्सु शिमाशिता. मी तो काय केलेला आहे? सबमिट केलेला आहे. सो अशा पद्धतीने नानी नानी ता कोतोनी सुरू हा ग्रामर पॅटर्न वापरला जातो. तुमच्या लक्षात आलं असेल, अतिशय सोपा आहे. कुठलाही ग्रामर पॅटर्न लक्षात ठेवायचा असेल तर एखादं रेईबून लक्षात ठेवा. तुम्हाला तो ग्रामर पॅटर्न, त्याची कनेक्टिव्हिटी ही लक्षात यायला मदत होईल. ज्या文を正しく完成してください. काय करायचंय आपल्याला? रेबून जे दिलेलं आहे किंवा जे हाफ सेंटेन्स दिले ते कंप्लीट करायचंय. या ठिकाणी नानी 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 नानी食べなかったことにする。そうですね。食べなかったことにする。何ですか？काय करू? मी खाल्लंच नाहीये असं सांगायचं. ठीक आहे. जो 例文を完成してください。じゃあ次ですね。風邪をひいたことにして、मला सर्दी झाली आहे असं मी आता प्रिटेंड करून काय करणार आहे? एक तर ऑफिसला जाणार नाही, शाळेला जाणार नाही किंवा अजून काय काय करणार. ठीक आहे? किंवा झोपून राहणार. सो कुठलाही एक तुम्ही काय करू शकता, सेंटेन्स घेऊन ते बुन ओ खानसेई करू शकता.わかりましたか？簡単ですね。समजलं सगळ्यांना? सोपं आहे की नाही ग्रामर पॅटर्न?じゃあ、お疲れ様でした、皆さん。じゃあ、次の文法パターンで会いましょう。バイバイ。